चला तर मित्रांनो, कॅम्पिंगचा मनसोक्त आनंद लुटा. हे ठिकाण आहे रंधा धबधबा आणि हे सुद्धा आपल्याला या कॅम्पिंगमध्ये पाहायला भेटेल वाल्मिक ऋषी तातोबा ऋषींचं बेट. राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पहा आपण कुठं आलो आहे, धरणाच्या काठावर. तर मित्रांनो, आज आपण भेटायला आलो आहे आपले जे मित्र आहेत, ज्यांचा चॅनल आहे गावरान जिवाळा, आमचे मित्र किसन पिचड सर यांना. तर काल आपण भीमादादाची भेट दाखवली. भीमादादा आणि आपली पण बरेच दिवस झाले भेट नव्हती झाली आणि ह्या सरांची, आपल्या किसन पिचड सरांची पण भरपूर दिवस झाला आपली भेट नाही झाली. चला आज त्यांना भेटायला आलो आहे. त्यांचं टेंट हाऊसचं काम कुठपर्यंत झालं आहे ते पण मग आज आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणि त्यांचा टेंट हाऊस मी एक वेळेस दाखवला होता, पण त्यावेळेस बराचसा काम अपुरा होता. पाहू आज काम पूर्ण झालं आहे का नाही आणि त्यांची कॅम्पिंग चालू झाली का नाही हे पण आज पाहायला भेटणार आहे मित्रांनो. चला आता आपण आलो ह्या रस्त्याला इकडं आणि ते जायला तिकडं टेंट हाऊस का. तर मग आपण आता टेंट हाऊस चालू आहे थेट. आणि इकडं समोर त्यांचं घर आहे आणि रस्त्याच्या दोन्ही साईडना झाडा आणि एकदम निसर्गरम्य वातावरण आहे मित्रांनो. पहा इकडं. आणि त्यांच्या घराच्याच खालच्या साईडला धरण आहे, निळवंडे धरण. आता ते बरंच खाली अजून पूर्ण नाही भरलं. कालच एका व्हिडिओमध्ये आमच्या मित्रांनी कमेंट केली होती का निळ निळवंडे धरण भरलं का नाही. तर मित्रांनो, आता पाणीच पाऊसच कमी येतं, मग आता धरण कसं भरणार आहे? पहा बरंच भरायचं बाकी, ते पार इथपर्यंत भरत येते. आणि इकडं समोर किसन पिचड यांचं घर आहे आणि हे समोर दिसते ही त्यांची पोल्ट्री इकडं. आता हळूहळू कॅम्पिंग चालू जर झाली ना तर हे पोल्ट्री पण ते बंद करून टाकणार आहे ती. आणि इकडं खाली त्यांचं टेंट हाऊस, आपण आता सरळ ह्या रस्त्याने तिकडे जाणार टेंट हाऊस का. आणि हे पहा मित्रांनो, हे समोर आहे त्यांचं टेंट हाऊस, त्यांच्या घरापासून एकदमच जवळ. आणि टेंट हाऊसच्या साईडला एकदम निसर्गरम्य असं वातावरण आहे. पहा इकडं पण भरपूर झाडं आहे ती. आणि ते टेंट हाऊस उभे जमिनीपासून उंचावर असा त्यांचा हे टेंट हाऊस आहे. आतमध्ये एकदम भारी सुविधा आहेत. कशा सुविधा आहेत त्या पण मी आज आपल्याला दाखवणार आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलं होत्या, पण चला मित्रांनो आज पुन्हा एकदा दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी. पहा आता त्यांचं टेंट हाऊस आणि त्यांचं हे इकडं साईडला झाडं भरपूर, पुन्हा खालच्या साईडला धरण आहे, एकदम जवळच धरण आहे. मग या धरणात कॅम्पिंगसुद्धा चालणार आहे, बोटिंग कॅम्पिंग हे सगळं चालणार आहे. इकडं बोटिंगसुद्धा चालणार आहे. चला मित्रांनो, आता आपण ह्या टेंट हाऊसजवळ पोहोचलो आहे. आणि इथं या टेंट हाऊसच्या खाली आहे ना एकदम असा कॉन्क्रीट करून घेतला आहे त्यांनी, म्हणजे उन्हाळ्याची आणि पावसाची सुद्धा इथं बसायला जागा आहे. सिमेंट कॉन्क्रीट करून घेतलं एकदम असं चौकून हे पहा. आणि म्हणजे हा टेंट हाऊस तर मोठा आहेच, पण जर कोणाला वाटलं तर इकडंसुद्धा बसू शकतात, इकडं टेंटसुद्धा खाली लावू शकतात. आणि ह्या टेंट हाऊसवर चढायला हा जिने आहे, याला अजून कलरिंगचं काम बाकी आहे, पण मग सध्या काम चालू पूर्ण झालं आहे. इकडं वर चढत जायला जवळजवळ आता हे किती फुटं उंच आहे ना ते आपण आपल्याला किसन पिचड सरांकडूनच ऐकायला भेटणार आहे. आणि त्यांचं काहीतरी काम चालू आहे आतमध्ये, आपण थेट जाणार आहे तिथं. आणि ह्या साईडला इथं आता हे टेंट हाऊसच्या इथंच एकदम जवळच इथं धरणाचं पाणी आहे ना, पाणी इथं खाली येत आहे पहा इथं. आणि हे झाडं होते त्यांनी हे झाडं थोडीशी काढले साईडला, कारण मग इथून हे फांद्या पार टेंट हाऊसला लागत होत्या ना. आणि इथून हा स समोरचा नजारा पाय भेटणार आहे. म्हणजे आपल्या भारतात दोन नंबरचा जो पूल आहे, आशिया खंडात दोन नंबरचा का काहीतरी असं सांगितलं जातं आहे. आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलसेतू, इथून हा नजारा पाय भेटणार आहे आपल्याला. हा जलसेतू हे बराच दिवस झालं आपल्या इकडला राजूरचा संपर्क तुटला होता, बोटीनं जावं लागायचा, पण आता या पुलावरून गाड्या जातात. भरपूर मोठा उड्डाण पूल आहे हा. चला आता थेट टेंट हाऊसमध्ये जाणार आहे, आपण प्रवेश करणार आहे ते. ह्या जिन्यानावर चढत जावं लागणार आहे आता आपल्याला. हो आता ते काय करतात आतमध्ये. चला ह्या जिन्यानावर चढ चढत चालू आहे आपण. आणि जिना पण एवढा उंच नाही मित्रांनो, एकदम म्हणजे त्याला जवळजवळ किती पायऱ्या ती आपण ती पण माहिती पूर्ण सांगू. एक दोन तीन चार. तर दोस्तांनो ह्या जिन्याना जो आपण वर चढून आलोय ना, याला साधारणतः अकरा पायऱ्या आहेत. आता किती फूट उंच आहे ना जमिनीपासून ते आपल्याला किसन पिचड सरांकडूनच माहिती भेटणार आहे. चला आता थेट आपण प्रवेश करणार आहे ह्या टेंट हाऊसमध्ये. खुर्ची हे मांडले बसायला, म्हणजे ते रात्रीची बसत असेल आरामशीर. आणि हे उंचावर आहे ना मित्रांनो, याला कारण अशी आहे का हवेत उंच एकदम, आणि कुठल्याही म्हणजे बिबट्या कुठल्याही प्राण्याच्या इथं धोका नाही किंवा सरपटणारे जे प्राणी आहेत सर्प वगैरे याच्यावर येऊ शकते नाही, म्हणून हे उंच आहे. चला आता आतमध्ये आपण म्हणजे अजून त्यांची काही लाईट फिटिंग चालू आहे, बाकीची लाईट फिटिंग तर त्यांची पूर्ण झाली. काय करतो तो
काय नाही, इकडं पाऊस आला होता, ते पडद्याला लाईट
पडदा लागतो काय? चला आतमध्ये आता आपण टेंट हाऊसमध्ये आलोय. हा काच बसवली का नाही अजून ना?
काच नाही बसवेल ते, उद्या बसवा येणार आहे ते.
हा म्हणजे ती फुटली ती बसवायची ना.
हा.
हा त्यांच्याकडून काम चालू असताना काही म्हणजे काच थोडीशी फुटली होती आणि मग ती पुन्हा बसवणार आहे ते. तिकडे ते काचाचं काम चालू आहे त्यांचं आलं. आणि इकडं जो हा बसायसाठी जो म्हणजे असा याला काय म्हणतो तो
सो कमबेड, सोफा कमबेड.
काय हा सोफा. आणि याचा झोपायला सुद्धा उपयोग होतोय ना.
हा, झोपायला आहे ना.
हा झोपायला भरपूर उंच आहे, म्हणजे असा लांबलचक होतं ह्या.
नाही का?
हे बा ह्या असं ओढून घेता येत आहे. हे बा ह्या पूर्ण लांब होता एकदम असा. लाईट आहे का केले लाईट द्या लावून.
लाईट आहे ना.
हे बा झोपायला सुद्धा याचा उपयोग होतोय आणि बसायला तर एकदम असा मऊ गुलगुलीत एकदम.
हे बा आणि हे बा उश्या बिश्या साधारण याच्यावर किती माणसं झोपतील हो?
चार माणसं,
चार माणसं झोपतील, पण आपली गावठी बार चार पाच सहा झोपतील दाटी वाटी ना. पण हा सहा बाय सहाचं या.
सहा बाय सहा,
आणि हे लाईट फिटिंग आहे त्यांची पूर्ण क्लिअर झाली. हे आपण वर आलो ना जमिनीच्या किती फूट उंच आहे ह्या?
ते बारा फूट उंच आहे, जमिनीपासून बारा फूट उंच आहे.
जमिनीपासून बारा फूट उंच. हा म्हणजे आता याच्या एवढा उंच बांधण्याचं कारण कसं काय बुवा असं?
कारण असं का काही सरपटणाऱ्या प्राणी बिबट्यापासून बचाव.
हा बचा हा म्हणजे भ्याऊस नाही वर
बिबट्या जरी आला तरी वरूनच एखाद्याला एकदम जवळून बिबट्या डायरेक्ट पाहता येईल.
पाहता येईल. हा पाहता येईल. हा आणि इकडलं काम अजून ते बाकी आहे ना संडास बाथरूम.
नाही, हे झालंय सर्व, फक्त नळ फिटिंग राहिले.
हां
ती नळ फिटिंग केली पण फक्त कॉक बसवायचे राहिले ते.
नळ फिटिंग राहील. हां मी कोक बसायचं राहील ना.
हे का भांडे बिंडे बसवायचे नाही, मध्ये नाही रूम, बाथरूम आहे एक इथंच बाथरूम आहे आणि इकडं इंग्लिश टॉयलेट आहे.
हा मध्ये एक रूम राहील ना असा? नाही मग बाथरूम आपला असा बाथरूम. हां इंग्लिश आहे का ते? इंग्लिश टॉयलेट आहे ना?
हा हा मग इथं आंघोळ आंघोळ वगैरे इथं करता येईल.
हां बरोबर. हां म्हणजे असं होईल.
इकडं आरसा बिरसा लावलाय.
आरसा बिरसा लावला का?
हा काय आरसा लावला इथं.
हा आरसा बिरसा म्हणजे असा. आणि बरंचसं अजून काय बाकी आहे थोडंसं ना, पण मग चालू चालू आपले काम होईल ना.
नाही हे झालं, नाही हे झालं सगळं.
हां
याच्यावर काय केमिकल लावायचं आणि होऊन जाईल लगेच.
तर मित्रांनो त्यांनी सांगितल्याप्रमाणे आता हा ही बाहेरची बाजू इकडली ज्या दरवाज्यातून आपण प्रवेश करतोय ना, इकडून असा समजा अचानक हे जमिनीपासून बारा फुट उंच आहे हे टेंट हाऊस. आणि अचानक आता इकडं भरपूर जंगल आहे. इकडं आता म्हणजे निसर्गरम्यच वातावरण, एकदम थंडगार हवा येणार इकडून. कोणाला रात्रीचे बाहेर बसायचं असेल तर बाहेर बसू शकतात. आणि अचानक समजा बिबट्या आला इकडून तर इथेच बसून पाहता येईल. बिबट्याला इकडं वर येऊ येऊ शकत नाही बिबट्या, आहे का नाही?
नाही बिबट्या नाही बरोबर नाही.
ही झाली आपली दरवाजा साईडची बाजू. हवाय लय आज लय हवं आहे.
आता हवाई लय.
आणि इकडनं पहा आता हे त्यांचं घर तिकडं समोर आहे पुढं. आणि इकडं पण धरण आहे इकडं. आणि ह्या रस्त्यांना गाड्या येऊ शकतात. आपल्याला जर कॅम्पिंगला यायचं असेल ना तर इकडून गाड्या या मार्गे इथं येऊ शकतात. आणि आता हे हे झाला इकडला भाग. आपण नंतर गॅलरी, ही इकडं गॅरे गॅलरी आहे ना,
हा गेली पाठीमागे.
तर ही आहे गॅलरी.
हवाच लय यार.
आज हवा थोडक्यात तर लय हवा हवा शिरते आतमध्ये.
ते हवा शे हवेला नाही का
तर आणि हे पहा ही गॅलरी. गॅलरीमध्ये सुद्धा आता जशी काही हिरवळ राहते त्या पद्धतीनं असं हे इथं आथरलं आहे. आणि इकडं समजा खुर्च्या ती कोण चिया पियाची सव सोय असल्या, हे याला काय म्हणतात टेबल, हां टेबल चिया आणि खुर्च्या तर अजून वाढवायला लागणार आहेत आपल्याला.
टेबल आहे. नाही खुर्च्या आहेत ना, अठरा खुर्च्या आहेत.
हा खुर्च्या नजर आहेत खुर्च्या, पण मग सध्या पुरतं आता कोण नाही ना.
नाही आपण खाली नाही आणेल खुर्च्या आणि टेबल.
आणि ही डीजेची सोय आहे का गाणी लावायला करमणूक म्हणून मग.
हा ते गाणे लावायला.
आणि ही गॅलरी इकडून गॅलरीच्या साईडना पूर्ण लायटिंग आहे पहा, ही पूर्ण लायटिंग आहे. आणि एकदम असा रात्रीचे लावून पहिले काही
हा रात्रीची लावले.
तर पहा आता. आणि तिकडं ती बोट उभी दिसते पहा गॅलरीपासून इकडला हा वातावरण.
इथून पहा, आणि धरणाचं पाणी आहे ना पार इथं खाली येणार आहे, इथं खाली येतं आहे धरणाचं पाणी. म्हणजे इथून बसून आपण खुर्चीवर बसून इकडला नजारा पाहू शकतात मित्रांनो. आणि तिकडं ते बोटिंगची सोय आहे, ते बा बोट आहे तिकडं. आपल्याला कोणाला बोटिंग करायची असेल तर धरणात बसून इथपर्यंत पासून तर तिथपर्यंत ती बोटिंगची सुद्धा सोय होणार आहे. <clears throat> हे बा ही लाईटिंग त्यांनी आता लाईट लावली. हे बा
इकडची नका दाखवू.
कुठली, हां ही लाईटिंग, पण ही आता अंधारातच हे बा अशी चमकते.
तिकडची दाखवतो.
हे बा ही आता उजेड असल्यामुळे एवढी काही खास वाटत नाही, अंधारात ती चांगली अशी चमकणार आहे. हे बा एकदम असा निसर्गरम्य वातावरण, जणू काय आपण स्वर्गामध्ये ते असं वाटणार आहे मित्रांनो. हे बा ही लाईट आता चमकताना दिसते आपल्याला पूर्ण इकडून, पूर्ण इकडून तर इकडून ही चमकणार आहे अशी. पहा ही रात्रीचा नजारा चांगला दिसणार आहे. आता दिवसा थोडीशी कमी दिसते. आणि मग आता म्हणजे पूर्ण आता फक्त आपला काय तेवढंच काम, पण मग कॅम्पिंग लगेच चालू होऊ शकते बरं ना.
हा चालू केली आता लगेच. एक बारा तेरा ऑर्डर भेटल्या ते ऑगस्ट मधल्या.
ऑगस्टमधले आता बारा तेरा ऑर्डर भेटल्यात ना.
हा. म्हणजे बारा आहे ती.
हां,
मग अजून एकाने सांगितलंय, पण मग त्यांनी अजून का पैसे सेंड नाही केले अकाउंटला.
म्हणजे तुम्ही आधी ॲडव्हान्स घेतात ना?
ॲडव्हान्स घेतो आपण, निम्मा ॲडव्हान्स नाही का.
तर मग मला एक सांगा,
आणि जर एखाद्यानं जर कॅन्सल केली का बा आम्ही नाही येत, मग त्याचे पैसे रिटर्न देऊन टाकायचे.
हा ॲडव्हान्स फक्त घेऊन ठेवायचा, ऑर्डर स्वीकारून ठेवायची आणि पैसे रिटर्न देऊन टाकायचे बा समजा.
घेऊन ठेवायचं, पैसे रिटर्न घेऊन देऊन टाकायचे.
आणि मग समजा आता इकडं बोटिंग आहे आपली, समजा आता आपण बोटिंग काय आता बोट आहे, बोट आहेत, तर मग समजा आता इथं एखादा बसला तर इथून त्याला चक्कर मारून आणायची.
हा आपण जे येणार आहे नाही का, तर त्याच्यासाठी बोटिंगचा एक राऊंड आहे ना का असं, इथून एवढा राऊंड आहे ना, तो एकदम फ्रीमध्ये ठेवणार आहे.
हां हा एवढं बा त्या उड्डाण पुलापासून तिथून नाही का.
हा
तर मित्रांनो त्यांच्या सांगण्याप्रमाणे इथून जर चक्कर राहणार आहे उड्डाण पुलापासून तर इथपर्यंत पुन्हा आपल्या टेंट हाऊसपर्यंत हा फ्री राहणार आहे. पण मग समजा आता आपल्याला एक्स्ट्रा चार्ज घ्यावा लागणार आहे, तो कुठला राऊंडचा घ्यावा लागणार आहे?
तो आपल्याला एक फॅ फॅमिली पॅकेज आहे आपलं एक.
हां
तर इथून बोटीत बसला एक चौदा किलोमीटरचं अंतर आहे.
हां
एक मध्ये जाताना चार धबधबे लागत आहेत.
हां
ते धबधबे म्हणजे त्या धबधब्यांमध्ये बोटीमध्येच बसायचा आणि वरतून धबधब्यांचा वरतून अंगावर पाणी पडतंय डायरेक्ट बोटीमध्येच.
हां बूट असं असं
मग तो ते तसे तीन ते चार धबधबे आहेत. काही असे आहेत वेगळे थोडे, पण दोन धबधबे असे का बोटीतूनच पाणी पडतंय त्याच्यात, बोट खाली नेली तर पाणी पडतंय वरून. आणि मग मध्ये एक बेट आहे वाल्मिकी ऋषींचं म्हणून, ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं बघा, आपण गेलो होतो.
हां हां आपण दाखवलं आहे.
तर तिथं वाल्मिकी ऋषीपर्यंत पण जाता येत आहे. परत तिथून बोट जर निघाली तर रंधा धबधब्याचं जे पाणी उडतंय ना, त्या पाण्यामध्येच बो आपली बोट जाते तिथं. मग तिथं घोरपडा देवीचं दर्शन होतंय. मग तिथपर्यंत आपण पाच हजार रुपये घेतोय. हा फॅमिली पॅकेज आहे, त्याच्यात आपण थोडेफार कमी जास्त कमी करू शकतो.
तर मग सांगायला आपण पाच हजार सांगतोय, कारण फॅमिली पॅकेज म्हणजे तो फॅमिलीसाठी परवडतोय, पण एक माणसाला न्यायला आपल्याला नाही ना तो परवडत, कारण तिकडे जायला पूर्ण एक दिवस जातोय.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे मग परत त्याच्यात डिझेल जातं आपलं, आपला रोज बोटीचा खर्च.
बरंच लांब आहे ना तो अंतर.
बरंच लांब आहे, चौदा किलोमीटर जायला लागत आहे.
समजा दोन्ही पॉईंट घ्यायचं ठरलं, आता इथून निघालो आपण तर तातोबा ऋषींचा भेट आणि एखादा वाटला बा इथूनच मागे फिरायचे तातोबा ऋषींपासून, हां
हां. हां. तर मग वाल्मिकी ऋषीपर्यंत जर गेला तर आपण हजार रुपये कमी करू त्याच्यातून.
त्याच्यातलं हजार रुपये आणि पुढं जर गेलं तर हजार रुपये रंधा धबधब्यापर्यंत हजार रुपये वाढतील.
हां. हजार रुपये. हा.
तर मित्रांनो त्यांच्या सांगण्याप्रमाणे आता ही प्रवरा नदी आहे, ह्या प्रवरा नदीवरच वर एक बेट आहे आपल्या वाल्मिक ऋषींचा, जिथं सीतामाईने वनवास भोगलाय तो आता बेट झालाय, पूर्ण चौ बाजूला पाणी आहे. आणि त्याच्या वरच्या साईडला महाराष्ट्रात प्रसिद्ध ठिकाण रंधा धबधबा, ज्या ठिकाणी आहे ना अजय देवगण यांची शूटिंग बऱ्याच वेळेस होईल, जान, कुर्बान, राजे चाचू अशा शूटिंग होईल तिकडं रंधा धबधब्याला तिथं. तर दोस्तांनो आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे कसं आहे का इकडं जर समजा इथून बरंच लाईन पॉईंट येते, इकडं पुढं रंधा धबधबा आणि तातोबा ऋषींचं बेट, तिथपर्यंत ते पाच हजार रुपये म्हणजे किती किती जोडप्यासाठी का?
नाही जोडप्यासाठी नाही, जोडप्यासाठी पण त्याच्यात जर फॅमिली असेल तर मग फॅमिली दहा माणसं बारा माणसं असे राहू शकतात.
हां,
पण मग कसं आपल्याला दोन माणसं जरी गेले तरी पेट्रोल तेवढंच लागतंय आणि दहा माणसं गेले तरी पेट्रोल तेवढंच लागतंय. त्याच्यामुळे दोन्ही माणसांना तेवढाच आणि दहा माणसांना तेवढाच.
म्हणजे तेवढाच चार्ज राहणार आहे.
हां.
आणि त्यानंतर बुवा समजा आता ते जर मग पुन्हा मुक्कामी इथं आले तर मग मुक्कामाला आता ते जोडप्यासाठी मुक्कामाची म्हणजे म्हणजे फॅमिली समजा फॅमिली म्हणजे दोनच माणसं असतील तर मग दोन माणसांमागं आता नाईटला इथं थांबायचे पूर्ण रात्रभर मुक्कामाला, तर मग किती चार्ज घेणार तुम्ही?
आता दोन माणसांचं नाही का जेवणाचं शाकाहारीसाठी बाराशे रुपये आपण घेणार आहे आणि मांसाहारीसाठी दोन हजार घेणार आहे पर पर्सन मागं. तर मग दोन हजार त्याच्यात आपण मांसाहारी काय देणार आहे, तुम्हाला जर चिकन पाहिजे असेल गावरान तर गावरान चिकन पण आपण त्याच्यात देणार आहे.
हां,
गावरान चिकनचा रस्सा राहणार आहे, परत त्याच्यात सुक्कं पण राहणार आहे आणि तांबडा रस्सा पण राहणार आहे, त्याच्यात पीस राहणार आहेत आणि फिश फ्रायचे दोन तीन पीस राहणार आहेत. आणि खेकडी जर अवेलेबल झाल्या तर त्या पण आपण देणार आहोत, पण खेकडी ह्या अवेलेबल झाल्या तर देणार आहे, नाहीतर मग जर नाही अवेलेबल झाल्या तर खेकडी आपण त्याच्यामध्ये ठेवणार नाही. आणि अंड्यांचे दो दोन अंडे राहतील बॉईल केलेले, तर असं आपण जेवणामध्ये देणार आहे. आणि त्याच्यात एक बाजरीची भाकर राहणार आहे आणि एक तांदळाची राहणार आहे आणि एक दोन चपात्या राहणार आहेत आणि राईस राहील, एवढं आपण ठेवणार आहे.
तर किती शाकाहारीसाठी किती म्हणले?
शाकाहारीसाठी बाराशे रुपये पर पर्सन.
पर पर्सन म्हणजे एक माणसाला बाराशे रुपये.
हां,
आणि मांसाहारी,
मांसाहारीसाठी दोन हजार पर पर्सन.
कारण आता मांसाहार म्हणला म्हणजे ते थोडंसं महागाचं घ्यावं लागणार आहे.
का ते जास्त महागाचच राहणार ना.
आणि मित्रांनो कसं आहे ते आता खेकडाचं पण कालवण भेटणार. खेकडा बऱ्याच मी आपल्या मित्र कंपनीला आवडतात, पण खेकडा ह्या सहजासहजी उपलब्ध होत नाही. आणि झाल्या उपलब्ध भेटल्या जर ऑर्डर दिल्यानंतर तर मग भेटल्या तर ते नक्कीच खेकडा तुम्हाला जशा पद्धतीनं लागेल तसे बनवून भेटतील. पण जर काही कारणास्तव जर त्या नाही भेटल्या तर ते आपल्याला म्हणजे सांगणार का खेकडा भेटला नाही, मग तो आपण पण ते गोष्टी म्हणजे समजून घेतल्या पाहिजेत. आणि समजा एक दिवसाला राहायला तुम्ही म्हणतात बुवा दोन माणसांमागं दोन हजार रुपये नाईटला राहायचे.
हां.
आणि इथली बोटिंग जी आहे ना, इथली फक्त टेंट हाऊस जवळ ती फ्री राहणार आहे एक चक्कर त्या उड्डाणपुलाला मारून, आणि नंतर फक्त पुढं जायसाठी चार्ज राहणार आहे. तो का मित्रांनो, तर पुढं जास्त अंतर आहे आणि मग त्या बोटीसाठी आपल्याला पेट्रोल डिझेल वगैरे लागतोय. किंवा बुवा समजा आता बोट तुमची स्वतःची असेल किंवा दुसरीची असेल, समजा अचानक बुकिंग राहतात त्या टायमाला, त्यांना पण म्हणजे भाडा द्यावाच लागतोय.
हम्म.
आणि एवढा मोठा हे उभा केला आहे हा हा टेंट हाऊस, इथं सुविधा काय काय आहे ती,
सुविधा इथं काय सगळं म्हणजे राहण्याची एकदम व्यवस्थित सो सोय, परत रस्त्याच्याच कडेला एकदम. इथं संडास बाथरूमची वरच्या वरच सुविधा आहे, सगळं म्हणजे व्यवस्थित आहे. गरम पाणी आंघोळीला, हां,
आणि गरम पाणी भेटणार आणि वायफाय कनेक्शन,
वायफाय आहे फ्रीमध्ये, सगळं सुविधा राहणार आहे ते.
आणि पूर्ण रा रात्रभर आपले जे असतील माणसं, कारण इकडं त्यांच्यावर लक्ष राहणार आहे आपला, कारण कोणाला काही.
हो. आणि इथं सी सी टी व्ही सुद्धा आहेत, जेणेकरून कोणी अनुचित प्रकार काही करू नये, त्यासाठी सगळी सुरक्षा व्यवस्थित केलेली आहे.
आणि आम्ही पूर्ण रात्रभर त्या माणसांना घरी प म्हणजे जो इथं राहिले त्यांच्यावर पूर्ण जबाबदारी राहणार आहे आपली. का जे आपल्याकडे जवळजवळ ते आपले पाहुणेच म्हणायचे, मग त्यांना पूर्ण इथून एकदा ते निघाले का एकदा इथून निघून गेले का ती त्यांची जबाबदारी. पण जोपर्यंत आपल्या ताबेल्यात रात्रभर त्यांना काही कमी पडला, काही लागलं, कोणाला अचानक आजार, तर सगळ्या गोष्टींची आपल्याला मग ती जबाबदारी घ्यावं लागणार आहे.
हो, सगळे सगळी जबाबदारी आपण घेणार आहे इथं.
कारण कसं आहे मित्रांनो की हे वातावरण तर भारीच आहे, पण कोणावर काय प्रसंग येऊ शकतो आणि आतली ही सुविधा एकदमच चांगली आहे. आणि तसेच आमचे जे मित्र आहेत किसन पिचड, यांनी भरपूर मोठ्या मेहनतीनं आज एवढा मोठा उभा केला आहे. आणि जे काही माणसं येणार ते आपल्याच प्रेमाची माणसं आहेत, जसे आम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलतोय तसंच आपल्या माणसांना वागणूक पण आपली असणार आहे, पण आपण पण सहकार्य करायचं आहे. तर चला मित्रांनो, कोणाला जर यायचं असेल तर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये किसन सरांचा म्हणजे ज्यांचा हा टेंट हाऊस आहे, ज्यांचा कॅम्पिंग आणि बोटिंग आहे, त्यांचा नंबर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. तर आपण त्यांच्याशी संपर्क साधा. कोणाला यायचा असेल तर ॲडव्हान्स किती घेतात आपण?
ॲडव्हान्स आपण निम्मे निम्मे ॲडव्हान्स घेणार. आणि त्याच्यात आपला जो गावरान जिव्हाळा जो चॅनल आहे, जे आपले सबस्क्रायबर जे असतील त्यांच्या त्यांच्यासाठी आपण ऑफर पण ठेवणार आहे, एक छोटीशी ऑफर ठेवणार आहे सबस्क्रायबरांसाठी एक ती स्पेशल ऑफर राहणार आहे.
सबस्क्रायबरसाठी. ती काय असणार आहे ना मित्रांनो, तो पण व्हिडिओ आम्ही लवकरच बनवू. आपल्या सबस्क्रायबर मित्रांसाठी ती ऑफर असणार आहे. आता सबस्क्रायबर मित्र कोण आहेत ते आम्हाला म्हणजे आल्यानंतर तर कळतच नाही का आपले सबस्क्रायबर कोण आहेत आणि आपले सबस्क्रायबर आहेत का नाही.
हो
आपल्या सबस्क्रायबर मित्रांसाठी म्हणजे ते खास आपले पाहुणे आपल्या कुटुंबातले म्हणून त्यांच्यासाठी काहीशी ऑफर राहणार आहे. तर असं मित्रांनो चला चॅनलला पण त्यांच्या गावरान जिव्हाळा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करीत चला आणि सहकार्य करा. आजच आपण बुकिंग करा आणि जो सुरुवातीला आमच्याकडं बुकिंग असणार आहे त्यांनी पण आम्ही म्हणजे ऑफर राहणार आहे आमच्याकडे थोडीफार काय सवलत असणार आहे. आणि ह्या आपल्या गावरान जिव्हाळा याचं नाव हेच ठेवायचं ना आपली.
हो, आपलं कॅम्पिंगचं पण जे नाव आहे ते गावरान जिव्हाळा बोटिंग अँड कॅम्पिंग हेच नाव आहे. आणि इन्स्टाला पण आपल्या छोटे छोटे व्हिडिओ टाकतोय आणि यूट्यूबला पण आपले व्हिडिओ आहेत तेच बोटिंगचे, कॅम्पिंगचे. तर आज म्हणजे कॅम्पिंगचे फोटो नाही आपण अजून यूट्यूबला टाकले, फक्त हा टेंट हाऊसचाच फोटो आहे. आणि बोटिंगचे पण आपण नाही टाकले, एवढे छोटेसे ब्लॉग आहे ते जुने, तर तेच मी टाकलेले ते. मग नवीन आता धरण भरला का यूट्यूबला लगेच आपण मोठाले ब्लॉग टाकणार आहे, तर ते नक्कीच तुम्ही बघा.
तर दोस्तांनो अस्सल गावरान जिव्हाळा, गावरान चुलीवरचं जेवण, चुलीवरचं मटण, पाट्यावरचं वाटण आणि जसं आपण म्हणाल तशा पद्धतीनं आपल्याला इथं जेवण राहण्याची सुविधा सगळ्या भेटणार आहेत. चला वेळ न लावता पटपट बुकिंग करा. आणि हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आज बनवला आहे, कारण आता बोटिंग आणि कॅम्पिंग आपला चालू झाला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही यांचा मोबाईल नंबर देतो आहे, पटपट बुकिंग करा. आणि चला मित्रांनो, तर कसा वाटला आमचा आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा आपले सगळे जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.